साहेब, पॉलिटिकल विषय होता का सध्या हिंदीच्या विषय खूप गाजतोय, सक्तीचा, हिंदी सक्तीचा, आणि राज उद्धव ठाकरे हे एकत्र येत आहे, पाच तारखेला मोर्चा आहे त्यांचा.
हा असं आहे, माझा हिंदीला माझा विरोध नाही, हिंदीला माझा विरोध नाही. मी लहान असताना चौथीमध्ये असताना एक शिक्षिका मला शिक्षिका होती त्यावेळेला दक्षिण भारत हिंदी प्रचार सभा, मुंबई महाराष्ट्रात मुंबई हिंदी प्रचार सभा, अशा प्रचार सभा महात्मा गांधीच्या वेळच्या लोकांपासून काढलेल्या होत्या.
हो,
तर रविवारी ते फुकट हिंदी शिकवणार आणि त्या परीक्षा होत्या त्यांच्या अमुक तमुक.
हिंदीच्या परीक्षा. हो,
मला त्यांनी सांगितलं, या तुम्ही तिकडे, तू तिकडे ये रे, तू शिक. मी रविवारी जायचो तिकडे शिकायचो. मी हिंदी परीक्षा अनेक पास झालो, विशारद वगैरे. गेली पस्तीस वर्ष त्या संस्थेचाच मी अध्यक्ष आहे. त्याच्यामुळे हिंदीला मी विरोध करू शकत नाही.
नाही.
पण माझं म्हणणं असं आहे की आम्ही प्रचार सभेने जेवढा प्रचार केला त्याच्यापेक्षा जास्त प्रचार जो आहे बॉलिवूडने केला, अमिताभ बच्चनने केला, शाहरुख खानने केला, आमिर खानने केला, दिलीप कुमारने केला.
तो
हा, कर्नाटकामध्ये अमिताभचा पिक्चर चालू शकत नव्हता, लोकांना आठवतंय का?
हो,
फाडून टाकले ते पोस्टर. आता सगळं ते तिकडे चालूच आहे, तिकडचा पुष्पा इकडे हिंदी होतोच आहे.
होत
तर हिंदी घराघरामध्ये यांनी पोहोचवलेले, कोणी बॉलिवूड काय.
आहे बॉलिवूड बॉलिवूड.
त्यामुळे कशाला एवढं तुम्ही त्याच्यावर अडून बसण्याचं कारण नाही आहे. चौथीपासून करायचं करा, असं माझं म्हणणं आहे. आणि या ना सगळ्यांच्या माहिती या काय आहे, लहान मुलं जे आहेत ही खेळता खेळता शिकली पाहिजे, शिकता शिकता खेळली नाही पाहिजे.
हो, नाही पाहिजे.
काय आपण कुठे चाललो, जग कुठे चाललो, काय कठीण काम आहे. जाऊ द्या, ठीक आहे आता. पण एक मला सांगा, मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे दोन वेळा की मी सगळ्यांचा विचार घेईन आणि मग त्याच्यावर फायनल डिसिजन देईन.
मगच
त्याप्रमाणे विचार करतायत आणि तसा त्यांनी विचार करावा म्हणून कोणी पक्ष जर एकत्र आले तर ठीक आहे, त्याचा विरोध करायचं कारण नाही.
ठीक आहे, काही कारण नाही. पण ते राहतील का एकत्र?
तुम्हाला कारण असे ते
तुमच्या एवढं त्यांना जाणणारं कोणीच नाही आहे
नाही, मी सांगतो ना, काय असं आहे माझ्यासारख्या म्हणजे कोणा आमच्या काही लोक अनेकांना आवडणार मी काय आवडणार, पण मी पंचवीस तीस वर्ष साहेबांबरोबर होतो, काय अगदी राईट हँडच होतो समजा ना, बरोबर ना.
साहेब. हो,
काय तिकडे पवार साहेबांकडे पण तीच परिस्थिती होती.
हो,
ही राष्ट्रवादीच म्हणून मी आणि पवार साहेबांनी निर्माण केली, तेव्हा कोणी नव्हतं तिथे.
काढली.
प्रत्येक जण जे आहे मिटिंग घेत होतो आपल्या मतदारसंघात, जायचं नाही काँग्रेसमध्ये काय इकडे काय इकडे काय तिकडे, जाऊ दे.
हो,
मग माझं काय म्हणणं की आम्ही पण इथे पंचवीस तीस वेळ त्यांचे कुटुंब एकत्र आले तर माझ्यासारखा आनंद कोणालाच होणार नाही.
क्या बात,
पण ते होईल का? मला ते फार कठीण वाटत आहे.
सांगता येत.
मग ते आता ते एकत्र येणार, एकत्र तर उद्धव ठाकरेचं ऑपरेशन झाले, ते काय
स्टिंट
टेंट टाकले होते हा पाच सात, त्यांना स्वतः काळजी घेत राज घेत होता, स्वतः गाडी चालवत त्यांना घेऊन आला, सगळं एकत्र आले होते ना, पुढे गेले परत
राजनीती गाडी चालवून नेलं. हो, परत लांब.
आता पुढे काय होईल मी नाही सांगू शकत.
पाच तारखेला ते एकत्र येतात.
पाचला मोर्चा आहे एकत्र आहे.
मोर्चा एकत्रित आहे,
हो, पण हा
हा मोर्चासाठी एकत्र.
मोर्चा एकत्रित आहे.
ही सुरुवात असेल कदाचित.
एकत्र यायची
तुमचा यांचा प्रश्न तो उत्तर ते नाही आहे, हा मोर्चा एकत्र आहे.
नाही, मोर्चा एकत्र.
दोन भाऊ एकत्र येणार का हा मुद्दा आहे,
नाही.
हा
हा मुद्दा ना, त्याच्यावर उत्तर नाही माझ्याकडे.
हा बरोबर आहे, ते तेच देऊ शकतात, बाहेरचं कोण देणार उत्तर.
हा मोर्चा भाऊ एकत्र आले, भाऊ मोर्चा एकत्र आहे.
त्यामुळे आपलं हेडिंग चुकलंय अप्रत्यक्षपणे.
हम्म
अखेर ठाकरे बंधू एकत्र असं जे आपलं हेडिंग येते असं
म्हणजे म्हणलं मराठी भाऊ मराठी भाऊ एकत्र येणार
मोर्चा एकत्र आहे. <laughs>
इकडे पण युती होण्याची शक्यता राष्ट्र
हम्म
साहेब, महापालिकांचं काय ठरलंय?
राष्ट्रवादी
म्हणजे अजून काही महायुती एकत्र राहणार?
होईल, पण दिवाळीच्या पुढेच होईल.
पण आता इथं कसं, म्हणजे आता समजा आपण हा हा
काही कोणी गॅरंटी देऊ शकत नाही. स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं एकत्र राहण्याचा प्रयत्न राहील, परंतु काही ठिकाणी जे प्रत्येकाला पक्षामध्ये कार्यकर्ते खावचे त्यांना लढायचं असतं, त्यामुळे आज काही सांगता येणार नाही.
हो ना, हो, आज काय सांगते
अनेक ठिकाणी स्वतंत्र लढते असं माझा होरा आहे.
लढते हो आहे, बरोबर.
तर इकडे काका पुतणे एकत्र आणण्यासाठी काय प्रयत्न करणार?
हा
काका पुतण्यांना एकत्र करायला काय प्रयत्न करणार?
काका काका अतिशय श्रेष्ठ राजकारणी आहेत, ते हिंदुस्थानचं राजकारण जाणतात, घर पण जाणतात, सगळे जाणतात.
हो
त्यांना सांगणार आम्ही मी काय मोठा नाही. हा काकाच्या इथे वाढलेले आहेत अजित पवार, ते कोण बरं काय असलं की ते जातात, बोलतात सगळं.
हो बोलतात, हा त्यांचं चालू.
आणि मी काय सांगतो, प्रत्येकाने आपापलं ठरवायचं.
साहेब, कसं होतं, जसं महाविकास आघाडी म्हणून संजय राऊतांनी महत्वाची भूमिका निभावली असं बोललं जातं, तसंच नाही महाविकास
महाविकास आघाडी.
हा
सरकार तयार करण्यासाठी संजय राऊतांनी महत्वाची भूमिका निभावली असं बोललं जातं, तसंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना एकत्र आणण्यासाठी संजय राऊत प्रयत्न करत आहेत
मला काय माहिती,
असं दिसतंय.
अहो ते कुठे कुठे काय काय प्रयत्न करतात मला काय माहिती आहे. <laughs> मी तरी काय सांगू?